नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांना farmer ID registration करताना काही जणांना जे काही ॲड्रेस डिटेलमध्ये प्रॉब्लेम येत आहे, इन्सर्ट latest residential detail हा जो काही ऑप्शन आहे तो काही शेतकऱ्यांना येत आहे, काही शेतकऱ्यांना येत नाही आहे. तर हा ऑप्शन तुम्हाला कशामुळे येत नाही आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि हे ऑप्शन जर येण्यासाठी काय करायचं आहे त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी लॉग इन विथ CSCवरती क्लिक करायचं आहे. सुरुवातीला तुमचं CSC ID, password आणि कॅप्चा टाकून सुरुवातीला साइन इनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी साइन इनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही लॉग इन होऊन जासाल तुम्ही. आता या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर सुरुवातीला मी ज्या शेतकऱ्याचा आधार कार्ड अपडेटेड आहे अशा शेतकऱ्याचा तुम्हाला मी ते आधार कार्ड नंबर टाकून त्याचे जे काही त्याला ऑप्शन येत आहे की नाही हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर यासाठी तुम्हाला OTP ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे जे काही शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि साईडला कुठेतरी क्लिक करायचं आहे. कुठेही क्लिक केल्यानंतर आता बघा, आता या केसमध्ये अशा पद्धतीचा ऑप्शन आलेला आहे, स्टेटस पेंडिंग दाखवते, कारण की या शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे म्हणून असं ऑप्शन आलेलं आहे. आता शो फार्मर डिटेलवरती जर क्लिक केलं तर इथे पाहू शकता त्याचा शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर व्हेरीफाईड आहे, त्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाईड आहे, त्यानंतर फार्मर डिटेल दोन्ही व्हेरीफाईड आहे. त्यानंतर फार्मर डिटेलमध्ये जर तुम्ही आले तर यामध्ये जे काही आधार कार्डनुसार नाव आहे इंग्लिशमध्ये ते दिसत आहे, तसेच मराठीमध्ये सुद्धा दिसत आहे. जर तुम्हाला इथे मराठीमध्ये नाव चेंज करायचं असेल किंवा थोडंफार मिस्टेक असेल तर तुम्ही तुमचं सबमिट झालं नसेल फॉर्म तर करू शकता. इथे एडिटचं ऑप्शन अवेलेबल आहे, तुम्ही हे नाव इरेज करून नवीन नाव टाकू शकता. त्यानंतर स्कोअरसुद्धा पाहू शकता, 100% जे आहे ते ग्रीन झालेलं आहे, मॅचिंग स्कोअर. त्यानंतर जेंडर ऑटोमॅटिक येईल, कॅटेगरी तुम्हाला टाकायची आहे, त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येईल आणि एजसुद्धा ऑटोमॅटिक येईल. एवढी माहिती येईल. फक्त कॅटेगरी टाकायची आहे. कॅटेगरीमध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटची गरज लागणार नाही, अपलोड करावं लागत नाही आणि सर्टिफिकेटचा नंबरसुद्धा मागत नाही. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इथे आयडेंटिफायर डिटेल हे महत्त्वाचे आहे. आयडेंटिफायर डिटेल म्हणजे तुमची इथे ओळख जी आहे ते इथे ओळख घेण्यात येणार आहे. तुमचं जे काही वडिलाचं नाव आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर हे ऑप्शन बऱ्याच जणांना डिसेबल आहे. तर ज्यांचा आधार कार्ड अपडेट आहे त्यांनाच हे ऑप्शन आलेलं आहे. तुम्हाला CO option select करून तुमच्या वडिलाचं नाव इथे टाकणं कंपल्सरी आहे, अन्यथा तुम्हाला जे काही लँड डिटेल आहे, लँड डिटेल ॲड करताना प्रॉब्लेम येत आहे. कारण की जेव्हा आपण लँड डिटेल ॲड करतो तेव्हा आपल्या नावासोबत वडिलाचं नावसुद्धा येत आहे. तुम्ही जर बारीक इथे नोटीस केलं असेल तर लक्षपूर्वक. तसेच CO मध्ये फादरचं नाव किंवा हजबंडचं नाव टाकल्यानंतर राईट साईडला जे आहे ते मराठीमध्ये नाही टाकलं तरी चालेल, मॅन्डेटरी नाही आहे, तरीसुद्धा तो जो काही स्कोअर आहे तो ग्रीन ऑटोमॅटिक होऊन जातो. त्यानंतर आधार कार्डवरचा फोटो येतो आणि बिझनेसमध्ये नो ऑप्शनवरती जे आहे ते मी क्लिक केलेलं आहे. त्यानंतर इथे ॲड्रेसमध्ये पाहू शकता, आधार कार्डनुसार ॲड्रेस आलेला आहे, इंग्लिशमध्ये ॲड्रेस आलेला आहे, तालुका जिल्हा सर्व आलेला आहे. फक्त याच्यामध्ये ॲड्रेसमध्ये तुम्ही मराठीमधला जो काही ॲड्रेस आहे तो इथे चेंज करू शकता, इंग्लिशमधला चेंज करू शकत नाही. तुम्हाला वाटलं इंग्लिशमधला सुद्धा करायचा तर इथे खाली इन्सर्ट latest residential detail हा ऑप्शन इथे पाहू शकता. या व्यक्तींना हा जे काही ऑप्शन आहे तो आलेला आहे. तर कशामुळे आलेला आहे? तर या व्यक्तीचं जे काही आधार कार्ड आहे ते अपडेटेड आहे, त्याचा फोटोसुद्धा अपडेट करण्यात आलेला आहे. आणि प्रश्न महत्त्वाचा, तुम्ही म्हणाल याचा ॲड्रेसमध्ये जर इथे पतीचं नाव नाही आहे तरीसुद्धा कसं काय आलं? तर तुम्हाला मी सांगितलं होतं अपडेटेडमध्ये तुमचा फोटोसुद्धा अपडेट केला तरी चालेल, मोबाईल नंबरसुद्धा चालेल, काहीतरी अपडेट तुम्हाला करावं लागेल. बायोमॅट्रिक केलं तरी तुम्हाला हे ऑप्शन जे आहे ते येणार आहे. एखाद्या वेळेस तुमच्या ॲड्रेस सेक्शनमध्ये केअर ऑफ किंवा वडिलाचं नाव, पतीचं नाव नसेल तरीसुद्धा हे इन्सर्ट latest residential डिटेलचं ऑप्शन तुम्हाला येणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा, फक्त तुमचं आधार कार्ड अपडेट असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही होती माहिती ज्यांचं आधार कार्ड अपडेटेड आहे त्यांच्यासाठी. तर बाकीची काही माहिती आहे ती पाहू शकता. आता या व्यक्तीचं सबमिट झालेलं आहे म्हणून हे लॉक आहे काही ऑप्शन. आता दुसऱ्या व्यक्तीचं दाखवतो ज्याचं इथे आधार कार्ड अपडेट नाही आहे, त्यांना कशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत आहे. त्यांचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर बघा हे ते जे आहे त्यांची अर्धी माहिती भरलेली आहे आणि ते काही ॲड्रेसमुळे पुढे जात नाही म्हणून इथे कंटिन्यू करायचं असा ऑप्शन तुम्हाला सुद्धा आला तर काही माहिती भरलेली आहे शेतकऱ्याशी संबंधित असा तुम्हाला अर्थ समजायचा आहे. त्यानंतर फार्मर डिटेल येईल, त्यांची Aadhaar card mobile number verify झालेला दिसेल. आता यांचा फॉर्म सबमिट झालेला नाही आहे म्हणून त्यांना जे आहे तिथे मराठीमधलं जे काही नाव आहे काही याच्यामध्ये जर करेक्शन करायचं असेल तर ते एडिट करून करू शकतात. हे ऑप्शन सध्या इनेबल आहे आणि स्कोअर ग्रीन झालेला आहे. आता जेंडर आलेला आहे, कॅटेगरीसुद्धा सिलेक्ट झालेली आहे, डेट ऑफ बर्थ आणि एजसुद्धा आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आयडेंटिफायर डिटेल बघा, या व्यक्तीचं आधार कार्ड अपडेटेड नाही आहे, त्याच्यामुळं जे काही हे ऑप्शन डिसेबल करण्यात आलेलं आहे. इंग्लिशमध्ये त्यांना नाव टाकता येत नाही, परंतु मराठीमधलं जे काही ऑप्शन आहे ते इनेबल आहे, परंतु याचा काही फायदा नाही. मराठीमध्ये टाकूनसुद्धा हा जे काही फॉर्म आहे पुढे जात नाही आणि स्कोअरसुद्धा ग्रीन होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही ॲड्रेस सेक्शनमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे किंवा मग तुम्हाला अपडेट करायचं आधार कार्ड. आणि फोटो आधार कार्डमध्ये दिसेल, त्यांना रेसिडेन्शियल डिटेलमध्ये आले तर पाहू शकता इथे इंग्लिशमधलं नाव तुम्हाला चेंज करता येत नाही ॲड्रेस, परंतु मराठीमधला ॲड्रेस तुम्हाला चेंज करता येते, तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर तालुका जिल्हा वगैरे इथे तुम्ही पाहू शकता. आणि याचं आधार कार्ड या व्यक्तीच्या आधार कार्ड सेक्शनमध्ये जे काही वडिलाचं नाव आहे ते नाही आहे, त्याच्यामुळं आता इथे त्यांना जे काही इन्सर्ट latest residential detail याच्याच खाली ऑप्शन यायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो यांना हा ऑप्शन आलेला नाही. इतक्यात नाही यायला पाहिजे होता पिनकोडच्या खाली की आणि लँड ओनर डिटेलच्या वर या मधामध्ये हे ऑप्शन येतो. तर या व्यक्तींना हा ऑप्शन आलेला नाही आहे कारण की यांचा आधार कार्ड अपडेट नाही 10-15 वर्षापासून. आणि दुसऱ्या व्यक्तीमध्ये पाहू शकता इथे लगेच तुम्हाला लँड होल्डरच्या डिटेलच्या वर जर पाहिलं तर इन्सर्ट latest रेसिडेन्शियल हा ऑप्शन आलेला आहे. तर मला काय सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दोन्ही यातला फरक समजला असेल असं मी समजतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा जर हा ऑप्शन येत नसेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागेल. खूप दिवस झाले असेल तुमचं आधार कार्ड अपडेट नाही आहे तर यामध्ये तुम्ही फोटो अपडेट करा, तुमचा बायोमेट्रिक अपडेट करा किंवा ॲड्रेस सेक्शनमध्ये वडिलाचं नाव टाका इत्यादी प्रकारची माहिती करा आणि नंतर अपडेट झाल्यानंतर जे आहे ते करून पहा आणि नंतर मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीची माहिती होती. धन्यवाद.